शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य अभिनेते खासदार डॉक्टर लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या भव्य दिव्य बहुप्रतीक्षित महानाट्याचे आयोजन शिवाजीराव झोंद्रे मैदान किंवा वाशिंद येथील निसर्ग गार्डन समोरील मैदानात दिनांक चौदा मे ते एकोणीस मे या कालावधीत करण्यात आले आहे या संदर्भात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज खातिवले येथील धिंगरा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली डॉक्टर अमोल हे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असून राजन बने औरंगजेबाची भूमिका निभावणार आहेत सोबतच महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत स्नेहलता वसईकर अनाजी पंताच्या भूमिकेत महेश कोखाटे दिलेर खान आणि मुकर खान अशा दुहेरी भूमिकेत विश्वजित फडते कवी कलशांच्या भूमिकेत अजय तपकिरे आणि सर सेनापती सरसेनापती भूमिकेत रमेश रोकडे अशा कलावंतांचा सहभाग या अमोल कोले यांची प्रेक्षकांमधून चित्तथरारक घोडेस्वारी तडाखेबाज संवाद एकशे वीस फुटी रंगमंच पंचावन्न फुटी तीन मजली किल्ल्याची प्रतिकृती मराठे मोगल रंग्राम बावीस फुटी जहाजावरून जंजीरा मोहीम थेट प्रेक्षकांमधून केली जाणारी गनिमी काव्याची बुऱ्हाणपूर मोहीम संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर ही या महानाट्याची वैशिष्ट्य आहेत आतापर्यंत पुणे छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर नाशिक निपाणी कोल्हापूर कराड पिंपरी चिंचवड भोसरी अडपसर नागपूर रोहा डोंबिवली धुळे अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी या महानाट्याचे जवळपास दोनशे पंच्याऐंशी प्रयोग झाले आहेत यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना कोल्हे यांनी समर्पक उत्तरे दिली या पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन प्रकाश फरडे तर आभार प्रदर्शन काशीनाथ तिवरे यांनी केले ही पत्रकार परिषद यशस्वी होण्यासाठी डॉक्टर कल्पेश तारमळे आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली संतोष ठाकरे शहापूर होतो असा हा महानाट्याचा प्रयोग आणि राजा शंभू छत्रपती प्रोडक्शन पुणे यांनी याची निर्मिती केलेली आहे महेंद्र वसंतराव महाडिक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे लेखन केलेलं आहे आणि डॉक्टर कल्पेश तारमळे असतील त्यानंतर संपादक विचारवादेचे संपादकेसर असतील आणि युवक कला क्रिएशन आभार मानतो कारण वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे महानाट्य करताना केवळ ही कला सादर करणं राहत नाही हा जो आपला इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत निरक्षीर विविध तुद्धीनं पोहोचवणं हे फार गरजेचं राहत कारण इतिहास जितका मांडत राहू तितकं ते कमी आहे कारण त्याच्यापासून आजच्या काळातली ही जी प्रेरणा आहे ही काय मिळत राहते आणि हा हा प्रयत्न आहे दिनांक चौदा मे पासून ते एकोणीस मे पर्यंत शहापूर तालुक्यामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर त्या मैदानावर याचे हे प्रयोग लागणार आहेत दररोज यामध्ये तोच प्रयोग दररोज असतो म्हणजे असं नाही की पहिल्या दिवशी वेगळा प्रयोग दुसऱ्या दिवशी वेगळा प्रयोग असा नाही तर तोच प्रयोग दररोज असतो आणि अशा पद्धतीनं आतापर्यंत अनेक ठिकाणी अनुभव असा आहे की प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन प्रयोग हे आम्हाला वाढवावे लागतात म्हणजे नागपुरात तर रेशीमबाग मैदानावर आम्ही प्रयोग केले तरी आम्हाला तीन प्रयोग वाढवावे लागले गेल्यावे नाशिकला झाले तेव्हा दोन प्रयोग वाढवावे लागले त्यामुळे प्रेक्षकांचा आभार वृद्धांचा हा प्रतिसाद हा कायम या महानाट्याला फार मोठ्या प्रमाणावर मिळतो आणि तसंच ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे शहापूर तालुक्यातल्या शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे की या महानाट्याला आपण भरभरून प्रतिसाद द्या आपण सर्वांचं विशिष्ट आपण सर्व कथाकार बांधवांचं सहकार्य यामध्ये फार मोलाचं असणार आहे आणि आपल्या माध्यमातून जितकं जास्तीत जास्त या महानाट्याचा प्रचार आणि प्रसार होईल तितका सर्वसामान्य शिवशंभू भक्तांना याचा लाभ घेता आहे त्यामुळे आपण सर्वांचं सहकार्य असावं अशी अपेक्षा हे जर काही प्रश्न असतील तर विचार